सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव सौ संगीता रामदास देशमुख यांचा आहे. या ताई कोल्हापूर येथील रहिवासी आहे. ताईंनी आपला अनुभव आपल्यासोबत शेअर केला आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाला कळणार आहे की आपण जिथे कुठे महाराजांची सेवा करतो तिथे महाराजांचे प्रत्यक्षात अस्तित्व असतं. हे महाराजांनी आत्तापर्यंत खूप जणांना दाखवून दिलं आहे. हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती महाराजांनी वारंवार दिली आहे, तशीच या ताईंनाही दिली आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाच्या अंगावरती शहारे नक्की येणार आहे. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या या चॅनलवरती महाराजांचे असेच रोज नवीन नवीन अनुभव येत असतात आणि ज्यांना कोणाला आपले अनुभव शेअर करायचे आहे त्यांनी या नंबरवरती शेअर करू शकता. आपला एका अनुभवाने जर एक सेवेकरी घडत असेल तर त्यापेक्षा पुण्य दुसरं काहीच नाही. अनुभव ऐकल्यानंतर महाराजांचा विश्वास वाढतो आणि खूप सेवाही करू वाटत असते. चला तर मग अनुभवाला सुरुवात करते. ताईंच्या शब्दात अनुभव सांगते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आज माझा आलेला अनुभव सांगत आहे. अनुभव लिहिताना खरंच अंगावरती शहारे येतात. तो प्रसंग, तो क्षण डोळ्यासमोर उभा राहतो. महाराजांची खरंच खूप मोठी प्रचिती मला आली आहे. काय झालं होतं ना की मी महाराजांची खूप काही सेवा करते असं नाही, पण हो तिळा एवढी सेवा नक्की करते आणि ही सेवा महाराजांपर्यंत रुजूही होते हे महाराजांनी मला खूप वेळेस दाखवून दिलं आहे. असंच मी जेव्हा आरतीसाठी जाते ना तेव्हा जे नवीन सेवेकरी असतात त्यांना आरती कशी करायची हे समजून सांगत असते. नैवेद्य दाखवणे, सर्व काही तेथे करणे, त्यांना ओवाळायचं कसं हे सांगणे, हे सर्व सेवा मी करत असते. असंच एक दिवस मी केंद्रामध्ये गेली होती आणि सेवा चालू झाली. महाराजांची धूप दीप नैवेद्य आणि महाराजांना नैवेद्य दाखवण्यात आला. सर्व काही व्यवस्थित पार पडले आणि महाराजांची आरती सुरू झाली. त्याच वेळेस काय झालं ना की माझं लक्ष महाराजांच्या प्रतिमेकडे गेलं, तर तिथे मला असं दिसत होतं की जणू काय एक किडा महाराजांना पोखरत आहे, तो ते फोटोमध्ये खात आहे. तो खात महाराजांच्या डोक्यापासून खात खात छातीपर्यंत आलेला होता. त्यावेळी मला असे दिसले, पण मला वाटलं की हे काही नसेल, असं कसं कोणीतरी इतक्या दिवसात म्हटलं असतं, असं माझ्या मनामध्ये आलं. मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. त्याच वेळेस जेव्हा सद्गुरुनाथा ही प्रार्थना चालू होती, या वेळेस काय झालं ना की अचानक माझ्या म्हणजे छातीवरती खाज येऊ लागली, वळवळ होऊ राहिली, कोणीतरी मला पोखरत आहे असं मला जाणवू लागलं. त्यावेळेस मला काही एक करता येईना, हालचालही करता येईना आणि काहीच करता येईना. खूप त्रास होऊ लागला. कोणीतरी मोठा मला चावा घेत आहे, मला चावत आहे असा अनुभव मला येऊ लागला. पण मी ओरडूही शकत नव्हते, काही बोलूही शकत नव्हते आणि खाजूही शकत नव्हते, कारण महाराजांची प्रार्थना चालू होती. सर्वजण तल्लीन झालेले होते, महाराजांना आर्ततेने हाक मारत होते. खूप खूप म्हणजे खूप छान असं वातावरण तयार झालेलं होतं. यामध्ये मी कसं ओरडणार आणि कसं काय करणार, माझा त्रास हा वाढतच होता. त्यावेळेस मला असं जाणवलं की महाराज मला दाखवत आहे की मला किती त्रास होत आहे, तुम्ही माझ्याकडे लक्ष देत नाही, हा किडा मला पोखरत आहे, मलाही असा त्रास होतो आणि तुम्ही बघून न बघितल्यासारखं करता आणि माझ्याकडे लक्ष देत नाही, असं मला स्वामी सुचवत आहे असं मला भासलं, वाटू लागलं. पण मी महाराजांना विनंती केली की स्वामी हे थांबवा, मला आता कळलं आहे की तुम्हाला खूप त्रास होत आहे, हा किडा तुम्हाला चावा घेत आहे, तुम्हाला त्रास देत आहे, माझा हा त्रास कमी करा स्वामी, माझा हा त्रास कमी करा, मी अशी विनंती केली. त्यानंतर माझा त्रास कमी झाला, सर्व प्रार्थना, सर्व सेवा, सर्व काही झाले. त्यानंतर मी तिथे रूममध्ये जाऊन बघितलं तर कुठेच काही नव्हतं, पण हो सर्वकडे लाल मात्र झालेलं होतं. मी सर्व जे वरिष्ठ सेवेकरी आहे त्यांना सर्व काही प्रसंग सांगितला आणि सर्वांनी महाराजांचा फोटोही बघितला, तर खरंच एक किडा महाराजांना पोखरत होता हे जाणवलं. मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं, तुम्ही उद्याच्या उद्या हा फोटो चेंज करा, तुम्ही दिंडोरी येथे जाऊन हा फोटो देऊन दुसरा फोटो घेऊन या, त्यानंतरच मी येथे आरतीला उभे राहील. आता मी इथे उभी राहणार नाही, कारण महाराजांनी मला खूप अंगावरती शहारे येणारा प्रचिती अनुभव दिला आहे. मला आता भीती वाटत आहे, मी उभाच राहू शकत नाही असं मी स्पष्टपणे सांगितलं. त्याच वेळेस सर्व सेवेकरी दुसऱ्या दिवशी दिंडोरी येथे जाण्यासाठी निघाले आणि दिंडोरी येथे पोचले तो फोटो घेऊन. त्यावेळेस गुरुमाऊली बोलले की आम्हाला किती त्रास होत होता हे तुम्हाला माहीत आहे का? म्हणूनच हा फोटो घेऊन तुम्ही येथे आला आहे. आम्ही प्रचिती दाखवल्यानंतर तुम्हाला कळले. माऊलींचे हे उद्गार ऐकून सर्वजण थक्क झाले, ऐकतच राहिले खूप. मग माऊलींनी तो फोटो घेतला आणि आम्हाला दुसरा फोटो दिला आणि आशीर्वाद रूपी आम्हाला नारळही दिले. त्यानंतर महाराजांचा खूप छान फोटो आला आणि त्याची आरती सुरू झाली. असा महाराजांनी दाखवून दिले की हम गया नहीं जिंदा है. तुम्ही जिथे कुठे आरती करता, भावार्थीने करता, कुठलीही सेवा करता, तिथे प्रत्यक्षात स्वामी महाराज आपली सेवा ही बघत असतात, आपल्याकडे बघत असतात. फक्त आपले मनाजीराव तिथे असले पाहिजे. एकाग्रतेने मनाने जर सेवा केली तर ती स्वामींपर्यंत लवकर पोचते म्हणजे पोचते. हा आत्तापर्यंतचे खूप जणांचे अनुभव आहे. असा माझा महाराजांनी दिलेला छोटासा अनुभव होता. बघा स्वामी भक्तांनो, तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला? खूप छान प्रचिती स्वामींनी या ताईंना दिली. खरंच ऐकून अंगावरती शहारे हे उभेच राहिले असतील. तुम्हाला अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया अशा सुंदर अशा अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.